होत आहे.
पदरावरती सरतारीचा
टाळ्यांच्या गजरात त्यांचं
पदरावरती सरतारीचा मोर नाचला हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचला हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
सुनीता जालिंदर मेमाने. वाट्या वाट्या सात वाट्या, जालिंदर बसले दारात, जाऊ कशी घरात.
वाट्यावर वाट्या, सात वाट्या.
चलती है गाड़ी, निकलता है धूर, मिलिंद के हाथ में गुलाब का फूल.
मिलिंद सर आलेत का? आलेत का मिलिंद सर? थोडासा हमें मिलिंद सर, हात वर करा बरं. हा राऊंड आहे. आपले हजबंड जवळ नसतील, त्यांना फोन करायचा आहे आणि त्यांना म्हणायचे, अहो ऐका ना, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे हो. बरीच वर्ष झाले मला बोलायचंच राहून गेलं. डायरेक्ट पुढच्या राऊंडमध्ये चलो. इथे लिहिणार क्या बात है? अरे अरे अरे. वाचलं का एकदा? हा साक्षी, जाऊ जाऊ बाई कुठे? अच्छा, घरी आहेत का? बरं, ठीक आहे.
एक चहा दोन खारी, दिनेश माझं लय भारी.
अरे बापरे, कसला बॉम्ब फोडला! एक चहा दोन खारी आणि हॅलो, कुठे आहात?
हॅलो.
हॅलो,
काय नाही, बोल, कार्यक्रम.
काय करताय?
काय नाही, बोल, काय म्हणतो?
I love you.
I love you too.
मला वाटलं इथंच आहे ना, इथेच कुठेतरी आहेत ना? आहेत ना? खरं सांगा, शपथ सांगा. मला वाटलं घ्या यांना पुढच्या राऊंडमध्ये, पुढच्या राऊंडमध्ये घ्या यांना. हा, या या, वहिनी लावा फोन. क्या बात है! पास करा टाक. या वहिनी. चलो, मोकळं, बिंदास बिंदास बिंदास. हा, क्या बात है, क्या बात है! हात वर, हात वर, हात वर, हात वर. सगळ्यांच्या बस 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 बस. मला वाटलं बाई निघाली. पाहिजे. हा, क्या बात है! क्या बात है! जोरदार टाळ्या सगळ्यांच्या. हा, क्या बात है! Very good, very good. चष्माच्या पुढे चष्मा द्या, चष्मा द्या. हा, चष्मा द्या. हा, कमरेवर हात ठेवून छानपैकी. हा सर, स्टॉप सर, स्टॉप sir. हा, मी राऊंड असा आहे. हे बघा, हे बघा, सांगणार आहे मी. ओळखी करून घ्या, हात मिळून घ्या एकमेकींना. म्हणा, बाई किती दिवसानं भेटली, गळ्यातलं कसं आहे, साडी कुठून घेतली. हा, सगळे ओळखी करून घ्या. झालं झालं झालं. हा हा, असं काही नाही. एक एक टाळ्या, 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 सगळ्यांच्या टाळ्या, टाळ्या, टाळ्या सगळ्यांच्या.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी पोरगी भेटली.
हा, इकडे इकडे सुरुवात. चला चला चला, ओ वहिनी चला, ओ इकडे तिकडे काही नसतं. चला, क्रमांकाच्या विजेता आहेत शशिकला प्रल्हाद मोहाळे.